जुन्या अभ्यासक्रमात मराठीच्या पुस्तकामध्ये केळीच्या बागा मामाच्या ही सुंदर कविता होती. लहानपणीच्या काही कविता मध्ये कितीही वर्षे गेले तरी मनपटलावरून पुसल्या जात नाहीत. मराठीच्या पुस्तकात या कवितेच्या पानावर शेजारी केळीच्या झाडाचं चित्र होतं. त्या झाडाला केळीचे घड लगडलेले होते. कवितेबरोबरच ते चित्रही नजरेसमोर येतं. अशी ही आठवणीतील मराठी कविता आज आपण बघणार, ऐकणार आहोत. केळीच्या बागा मामाच्या, पिवळ्या घडांनी वाकायच्या, मामा आमचा प्रेमाचा, घडावर घड धाडायचा. अक्का मोठी हौसेची, भरपूर केळी सोलायची. आत्या मोठ्या हाताची, तिनेच साखर लोटायची. आजी आमची मायेची, सायच साय ओतायची. ताई निटस कामाची, जपून शिकरण ढवळायची. आई आग्रह करायची, पुरे पुरे तरी वाढायची. वाटीवर वाटी संपवायची, मामाला ढेकर पोचवायची, मामाला ढेकर पोचवायची. केळीच्या बागा मामाच्या, पिवळ्या घडांनी वाकायच्या. आपण चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास न चुकता बघता येईल. अशाच आठवणीतील कविता गाणी या चॅनलवर आपणास बघायला ऐकायला मिळतील. आपणास ही कविता आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.